नमस्कार, मी niranjankulkarni parivartan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मनातल्या गोष्टी या सिरीजमधली आज दुसरी गोष्ट तुमच्यासमोर घेऊन आलो. तुम्हाला माहिती आहे का गणपती बाप्पाला पहिल्या पूजेचा मान कसा मिळाला? छोटीशी कथा आहे, सर्वांना माहिती आहे. तर यातून आपण काय शिकू शकतो, म्हणजे Ganpati Bappa out of the box thinking कसा करायचा, त्याचा IQ, SQ आणि EQ किती हाय आणि वेगळे होते, हे या कथेतनं आपल्याला कळणार आहे. तर मित्रांनो, ही फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. पुराणांमध्ये असा उल्लेख सापडतो की सर्वात पहिला पूजेचा मान कोणाला द्यायचा असं हे सगळं ठरवण्यासाठी एकदा कैलासावर एक सभेचं आयोजन झालं होतं आणि त्या सभेचे अध्यक्ष होते प्रत्यक्ष महादेव आणि पार्वती. तर त्यांनी सगळ्यांना इन्व्हाइट केलं. देव, दानव, गंधर्व, यक्ष, किन्नर, सगळे सगळे ब्रह्मांडातले जेवढे होते लोक तेवढे सगळे कैलास पर्वतावर हजर होते. आणि आता हे कसं ठरवायचं, सर्वात श्रेष्ठ कोण, सर्वात पहिली पूजा कोणाची करायची, हा मान कोणाला द्यायचा, काय क्रायटेरिया पाहिजे, काय निकष पाहिजेत, यावर आपापसात चर्चा सुरू होते. ही कुजबूज कार्तिकेय पुढे येऊन शांत करतो आणि तो महादेवाकडे जातो आणि महादेवांकडे एक प्रस्ताव मांडतो. तो म्हणतो, हे महादेवा, आपली योग्यता सिद्ध करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला मिळायला हवा, ती योग्य संधी प्रत्येकाला मिळायला हवी. तर यासाठी आपण एक स्पर्धा आयोजित करूयात का? कृपया आपण त्याबद्दल थोडं मार्गदर्शन करावं आणि एखादी अशी स्पर्धा आयोजित करावी जेणेकरून त्या स्पर्धेचा विजेता आपल्याला शोधता येईल. तर हे सगळं ऐकल्यानंतर महादेव म्हणतात, ठीक आहे, काय हरकत नाही, आपण तशी एक स्पर्धाच आयोजित करू. आणि मग ती स्पर्धा अशी असते की जो कोणी आपल्या वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा घालेल आणि पृथ्वी प्रदक्षिणा घालून कैलासावर जो पहिला परत येईल तो या स्पर्धेचा विजेता असेल आणि त्यालाच पहिल्या पूजेचा मान मिळेल. तर हे सगळं ऐकल्यानंतर सगळे तयार होतात, अगदी कंबर कसून. इंद्रदेव आपल्या ऐरावतावर बसतात आणि निघून जातात, कार्तिकेय मोरावर बसतो, निघून जातो. असे प्रत्येकजण आपापल्या वाहनावर बसतात आणि पृथ्वीकडे कूच करतात. सगळे निघून जातात, फक्त गणपती बाप्पा मात्र तिथेच बसलेला असतो. तर हे पाहिल्यानंतर शंकर पार्वती यांना जरा आश्चर्य वाटतं. ते म्हणतात, अरे गणेश, अरे तुझ्या बरोबरचे तुझे सगळे स्पर्धक पुढे केव्हाच निघून गेले, तू इथेच का बसलायस अजून? तर गणपती बाप्पा मनातल्या मनात विचार करत असतात. ते म्हणतात की अरे, माझं वाहन आहे उंदीर आणि उंदीर मामांवर बसून मी पृथ्वीवर जाणार, पृथ्वी प्रदक्षिणा घालून इथे येणार, हे शक्य नाही आहे मला इतक्या कमी वेळात. तर मी वेगळं काय विचार करू शकतो? तर गणपती बाप्पा असा विचार करतात की अरे माझे माता पिता कोण आहेत? साक्षात महादेव आणि पार्वती, म्हणजे जगदंबा, आदियोगी आणि आदिमाया. अरे यांच्यासमोर पृथ्वी हा एवढूसा ग्रह आहे, फारच छोटा आहे. मग या पृथ्वीला प्रदक्षिणा घालून काय फायदा? माझे आईवडील खूप मोठे आहेत, ज्यांच्यामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे. समजा मी उंदरावर बसून किंवा उंदीर मामांवर बसून माझ्या आईवडिलांना जर प्रदक्षिणा घातली तर, तर सगळंच काय मिळवल्यासारखं आहे. तर ही स्पर्धा मी सहज जिंकू शकतो. असा आउट ऑफ the box जाऊन त्यांनी विचार केला. म्हणजे सगळ्यांसारखं मी किती ताकदवान आहे आणि मीच जिंकू शकतो, माझ्यासारखं दुसरं कोणी नाही, असा त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांनी असा आउट ऑफ the box जाऊन विचार केला. गणपती बाप्पा महादेवांकडे गेले आणि त्यांना म्हणाले की माझी एक विनंती तुम्ही मान्य कराल का? तर महादेव म्हणले, कुठली विनंती? तर तुम्ही इथे बसा, मी सांगतो तुम्हाला. त्यांनी दोघांनाही बसवलं आणि दोघांभोवती उंदीर मामांवर बसून त्यांनी एक प्रदक्षिणा पूर्ण केली. तर पार्वतीने विचारलं, अरे गणेश, तू असं करण्याचं प्रयोजन काय? मग का केलंस तू असं? काय लॉजिक आहे यामागे? मग त्यांनी हे सगळं त्यांना सांगितलं की तुम्हीच माझे सर्वस्व आहात, माझ्यासाठी तुम्हीच पृथ्वी आहात आणि तुम्हीच ब्रह्मांड आहात. त्यामुळे वेगळ्या कुठंतरी पृथ्वीवर जाण्यापेक्षा मी तुम्हालाच प्रदक्षिणा घातली. त्यामुळे आता मी माझी स्पर्धा पूर्ण झालेली आहे. मी आता जिंको किंवा हारो याने आता मला काहीच फरक पडत नाही, हे तुम्ही ठरवा. हे सगळं ऐकल्यानंतर पार्वतीला भरून येतं. ती म्हणते, अरे गणेश, तुझ्यासारखा पुत्र मला झाला, खरंच मी धन्य झाले. आणि हे सगळं झाल्यानंतर सगळे लोक परत येतात. सगळे परत आल्यानंतर कार्तिकेय विचारतो की अरे गणेश, तू कुठे होतास? तू आम्हाला रस्त्यात कुठेच दिसला नाहीस. तर भगवान शंकर म्हणतात, ऐका, आता या स्पर्धेचा निकाल माझ्याकडे तयार आहे आणि या स्पर्धेचा विजेता आहे गणपती, श्री गणेश. हे ऐकल्यानंतर सगळीकडे कुजबूज सुरू होते. अरे गणेश कसं काय विजेता, गणेश कसं काय विजेता होऊ शकतो? अरे तो तर आलाच नव्हता, आपण तर एवढ्या लांब गेलो, एवढं फिरून आलो, म्हणजे मला काही कळत नाहीये कुठल्या क्रायटेरियावर गणेश विजेता आहे. शंकर म्हणतात, अरे थांबा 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 थांबा, मी सांगतो तुम्हाला. मग कार्तिकेय सरळच विचारतो की माफ करा पिताश्री, पण गणेश विजेता कसं काय? गणेशने तर स्पर्धेत भाग पण घेतला नव्हता, तो आला पण नव्हता आमच्याबरोबर. मग भगवान शंकर घडलेला सर्व वृत्तांत फक्त कार्तिकेयलाच नाही तर तिथे उपस्थित असलेल्या सर्व देवी देवतांना सांगतात, दानवांना सांगतात. हे ऐकल्यानंतर अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं की अरे, असा विचार आम्ही कधी केलाच नाही. खरंच आहे, आम्ही आपलं यांनी सांगितलं आम्ही शर्यतीत लगेच सामील झालो आणि आमची आमची ताकद दाखवायला लागलो. तर यातून आपल्याला काय करतं मित्रांनो, की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे out of the box thinking, वेगळा विचार कसा आपण करायचा. दुसरी गोष्ट, गणपतीचा IQ intellectually त्यांनी कसा विचार केला, इमोशनली पण त्यांनी कसा विचार केला, कारण त्यांनी नात्यांना व्हॅल्यू दिली आहे की आपले आई वडील हे आपला पहिला गुरु असतात, आपलं सर्वस्व असतात. तर त्यांनी पृथ्वीला महत्त्व न देता आईवडिलांना महत्त्व दिलं. आणि SQ म्हणजे सोशल क्वोशंट, कुठलाही अहंकार न दाखवता मी किती हुशार आहे, मी किती ताकदवान आहे आणि मीच कसं हे जिंकू शकतो, माझ्याशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही, हे त्यांनी काहीही दाखवलं नाही. त्यांनी काहीच न बोलता फक्त एक कृती केली आणि त्या कृतीनेच त्यांनी सगळ्यांचं मन जिंकलं. आणि मित्रांनो, तेव्हापासून आजपर्यंत कोणतंही शुभकार्य असो किंवा कुठलीही सुरुवात असो, आपण काय म्हणतो, चला चला श्री गणेशा करूया. श्री गणेशा करूयाच म्हणजेच श्री गणेशाला वंदन करूयात आणि त्याच्याकडनं आशीर्वाद घेऊयात की तुझे हे सगळे जे काही गुण आहेत ते आमच्यात येवो आणि तुझी कृपा सतत आमच्या पाठीशी राहो. तर म्हणूनच श्री गणेशाला पहिल्या पूजेचा मान मिळाला. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच हे सगळे जे गुण आहेत ते आपल्याही आयुष्यात येवो. नुसती गणपतीची पूजा न करता गणपतीतले जे काही गुण आहेत ते आपण कसं आत्मसात करू शकू याकडे आपल्याला बघायचं आहे. पुन्हा लवकरच भेटू मनातल्या गोष्टी. गणपती बाप्पा मोरया.